दिवंगत विचारवंत माजी समाज कल्याण मंत्री दादासाहेब रुपवते यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शेंडी भंडारदरा येथे जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी धम्मयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिवंगत दादासाहेब रुपवते यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांना सलामी देण्यात आली. या प्रसंगी थोर साहित्यिक डॉक्टर रावसाहेब कसबे, गायक संदेश उमप, माजी आमदार शिरीष चौधरी, धम्मयात्रा कमिटीचे अध्यक्ष संघराज रुपवते, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य संघटक व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गौरव पवार, अहिल्यानगर जिल्ह्याचे उत्तर विभागाचे जिल्हा अध्यक्ष शांताराम रणशूर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व जिल्हा पदाधिकारी व बौद्धाचार्य तसेच समता सैनिक दलाचे जवान व उपासक उपासिका व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व धम्म बांधव या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्रातील सर्व बहुजन नायकांना विनम्र अभिवादन करून दादासाहेब रुपवते जन्मशताब्दी दिन 100व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली होतो, अभिवादन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित रावसाहेब कसबे ज्यांनी चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं, ॲडव्होकेट संघराजजी रुपवते, शिरेशजी चौधरी, किरण लमाटे, सर्व मान्यवर, रुपवते कुटुंबीय, उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दल आणि बंधू आणि भगिनी, अनेक वर्ष संघराज हा कार्यक्रम नेहमी मुंबईमध्ये घेत असतात.
चेतना कॉलेज. आणि तेव्हा मला अपेक्षा होती की मला कधीतरी बोलवतील. आज आनंद वाटला की आपल्या समोर आहे संघराज आहे, रुपवते कुटुंबीय आहे. कर्जातून मुक्त व्हावं. जे संघराजने सांगितलं, भैया साहेब एका बाजूला, दादासाहेब रुपवते, अतिशय जिव्हाळ्याचे संबंध. जो पुण्याचा मुद्दा त्यांनी सांगितला, पुण्यामध्ये आम्ही देखील भैयासाहेबांबरोबर असताना छोटे छोटे होतो. त्यांचं घर मला आई आठवतं, एका कॉर्नरला होतं, ग्राउंड फ्लोअरला होतो. एक घराच्या समोरच्या बाजूला गॅलरी होती, त्यांना ते जाणवत असेल. पुण्याची लोकसंख्या 70च्या काळामध्ये तेवढी मोठी नव्हती. भैयासाहेब एकरी हाक मारे आणि दादासाहेब देखील भैयासाहेबांना यशवंतराव वगैरे असं बोलायचं. एक सुवर्ण काळ होता. हे सगळे जे तयार झाले हे बाबासाहेबांच्या हयातीमध्ये तयार झालेले. बाबासाहेब एकटे लढत होते अनेक पातळ्यांवर, समाज कार्यासाठी, राजकारणासाठी, धर्म कार्यासाठी, शिक्षणासाठी. त्यावेळेला हे सगळे शिलेदार होते त्यांची. ज्या आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं, सेकंडरी फळी जी म्हणतो आपण, सेकंडरी फळी, त्यातून हे ताऊन्स लावून निघालेले नेते होते, दिग्गज होते. बाबासाहेबांच्या नंतरचे दिग्गज. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर सगळी धुरा ह्यांच्या हातामध्ये आली. आज जे आपण चित्र बघतोय रिपब्लिकनचं, ज्याचा उल्लेख संघराजने केला, तो सुंदर केला, मी त्यांना अभिनंदन करीन. नेता कसा असावा, त्याच्या सगळ्या विरुद्ध बाजूला नेते या रिपब्लिकनचे झाले. प्रत्येक जण आपल्या क्षेत्रामध्ये उंची गाठलेला, उच्च शिक्षित होते.
समाजाबद्दल नाळ जोडलेली होती. आपला नेता निघून गेलेला आहे, आपण काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे. बाबासाहेबांचं ध्येय धोरण आपण गाठायला पाहिजे या समाजासाठी, हे जाण असलेले त्या काळचे नेते होते, ज्याचा मी उल्लेख करेन. दादासाहेब गायकवाड, मद्रासचे त्यावेळेचा मद्रासचे आताचे चेन्नईचे एन शिवराज आहे, Barrister Khobragade, BC Kamble, RD Bhandari, Bhaiyasaheb Ambedkar, Dadasaheb Rupwate, समाजाचे दिग्गज हे नेते होते. किंबहुना मी असं म्हणेन की काँग्रेसमध्ये देखील एवढे नेते नव्हते, एवढे सुशिक्षित, एवढे एज्युकेटेड ते रिपब्लिकन पक्षामध्ये होते आणि त्यांनी चळवळ ह्या चालवली.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.